नमस्कार प्रेक्षक हो, मी तेजस्विनी महावॉइसमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करते. प्रेक्षक हो, विविध मालिकातून, चित्रपटातून आपल्या आवडत्या सगळ्यांच्या आवडत्या अभिनेत्री संयोगिता भावे आज आपल्यासोबत आहे. निमित्त आहे कोण म्हणतं टक्का दिला या नाटकाचं. संयोगिता भावे या घराघरात आपल्या अभिनयाच्या माध्यमातून पोहोचलेल्या आहेत आणि त्यांची कुठलीही प्रत्येक भूमिका आणि जास्तीत करून त्यांनी निगेटिव्ह भूमिका केलेल्या आहेत, पण त्यांचा असा दरारा आपण नेहमीच अनुभवलेला आहे आणि या नाटकाच्या माध्यमातून त्यांची भूमिका कशी आहे हे आपण जाणून घेणार आहोत. संयोगिता ताई नमस्कार.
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 आत्ता तुम्ही जे सांगितलंत की मी निगेटिव्ह भूमिका करण्यासाठी प्रसिद्ध आहे. हो, पण ह्या नाटकामध्ये ना मी खूप वेगळी आहे. ह्या नाटकामध्ये माझं काही चालतच नाही. मी आपली एक टिपिकल हाऊसवाईफ असते तशी आहे. आणि ती पण तरीसुद्धा ना तिची ठाम मतं आहेत. ती एका वेगळ्या रूढी परंपरा जपणारी बाई आहे. तिला तिच्या संस्कृतीबद्दल अभिमान आहे. ॲट the same time ती थोडीशी मॉडर्न पण आहे, कारण ज्या सोसायटीमध्ये ती राहते तिथे तिचा भिशीचा ग्रुप आहे, किटी पार्टीचा ग्रुप आहे. गॉसिप काय चाललंय सोसायटीमध्ये हे जाणून घेण्यामध्ये सुद्धा तिला इंटरेस्ट आहे, कारण ती शेवटी टिपिकल बाई आहे. तिला त्या ह्याच्या पण ॲट the same time जेव्हा एक अशी घटना घडते की जिथे तिला स्टँड घ्यावा लागतो आणि नवरा आणि मुलीच्या विरोधामध्ये तिला उभं राहायला लागतं, तेव्हा ती खंबीरपणे उभी राहते आणि ती जितका प्रयत्न करता येईल तितकं ह्या सगळ्या गोष्टी थोपवण्याचा प्रयत्न करते, पण तिचं चालत नाही, ती गोष्ट घडते आणि मग घरामध्ये काय होतं हे तुम्हाला नाटकामध्ये बघायला मिळेलच.
तुम्ही कुठलीही भूमिका जेव्हा तुमच्या म्हणजे मालिकांमधली असू दे किंवा चित्रपट आणि नाटक आणि काय भूमिकेचा विचार करता आणि नाटक किंवा चित्रपट स्वीकार?
एक तर मालिकेमध्ये जेव्हा एखादी भूमिका ऑफर केली जाते तेव्हा हा विचार हा असतो की खूप कमर्शियल विचार असतो की हे ह्या कॅरेक्टरचं स्थान काय आहे पूर्ण गोष्टीमध्ये, इम्पॉर्टन्स किती आहे. फॉर्च्युनेटली अनफॉर्च्युनेटली मला कायम निगेटिव्ह भूमिका मिळत गेल्या, तर ते निगेटिव्ह भूमिका असून ती जर का काही वादंग क्रिएट करणार असेल किंवा तिच्यामुळे गोष्ट पुढे जाणार असेल त्या कॅरेक्टरमुळे, तर तसं कॅरेक्टर करण्यामध्ये इंटरेस्ट असतो, कारण नाही तर वन ऑफ the character करण्यात काही इंटरेस्ट नसतो. नाटक जेव्हा मला हे नाटक ऑफर झालं होतं 1989 साली, तेव्हा जस्ट कॉलेजमधनं पासआउट झाले होते. कॉलेज कॉम्पिटिशनमध्ये जी काय 2-3 एकांकिकांमध्ये कामं केली होती तेवढंच होतं. काही मी कुठून शिकून आलेली नाही आहे ॲक्टिंग, मी कुठल्या स्कूलमधून. सो थोडी भीती होती. आणि गर्ल्स स्कूल्स, गर्ल कॉलेज असल्यामुळे मुलांबरोबर इंटरॅक्ट करणं थोडं अवघड जात होतं. जरी मी NCCमध्ये होते, तिथे मुलं होती, पण तरीसुद्धा एक हात लागणं किंवा कोणी हे, मला खूप इनिबिशन्स होती ह्या सगळ्या गोष्टींची.
हं.
मला असं वाटायचं लांब राहून बोला ना, चालेल, काही हरकत नाही.
हं, हं. हं.
नाटकामध्ये सुद्धा हात धरलाच पाहिजे, गरज आहे का धरण्याची, ही भूमिका होती.
हं, हं.
नंतर नंतर हळूहळू कळायला लागलं की ह्या गोष्टींची काय गरज आहे.
हं.
मग त्याच्यात इव्हॉल्व्ह होत गेले. पण पहिलं नाटक हे असल्यामुळे मी म्हणून म्हटलं ना की आत्ता सुद्धा सुबोधनी जेव्हा मला विचारलं, मला असं वाटलं की वा, I am going back to my roots. मी जिथून आले तिथून मी चाललेली आहे परत.
वाह! हां.
आणि तिथून कदाचित माझा प्रवास खूप वेगळ्या पद्धतीने सुद्धा पुढे जाऊ शकतो.
हां.
की जी मी ह्या क्षेत्रामध्ये येणारच नव्हते.
हं.
मला आर्मी ऑफिसर व्हायचं होतं, कारण मी NCCमध्ये बटालियन अंडर ऑफिसर होते, RD परेडला जाऊन आले होते.
हां.
सो आर्मीचं खूळ डोक्यामध्ये होतं.
हां.
अचानक हे नाटक आलं आणि माझा वाटच बदलली कंप्लीट.
हं, हं. वाह!
म्हणजे कदाचित त्यांनी ठरवलं होतं की मी इकडेच यायचं आहे, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी घडत गेल्या एका मागोमाग एक.
हं. हां.
पण ॲज अन ॲक्टर तेव्हा कॉन्फिडन्स नव्हता, पण आता म्हणाल तर येस, आता मला तुम्ही कुठलीही भूमिका द्या मी करीन.
हं, हं. हं, हं.
हा एक
हो.
विश्वास आलेला आहे, एक हे आलं की जर्नीमुळे, journey has given me so much of confidence की आता मी कुठलाही भूमिका करू शकते.
जर्नी हॅज लर्न्ड. हां. तुम्ही म्हणालात 1989 साली हे नाटक आलं होतं. मग परत हे नाटक रिओपन होतंय. यामागे काय विचार आहे सगळ्या मंडळींचा?
खरं सांगायचं का की त्यावेळेला जी सामाजिक परिस्थिती होती तीच आत्तासुद्धा आहे.
हं, हं, हं.
It is very unfortunate. आपण बदललोच नाही आहोत सोसायटी म्हणून.
हं, हं.
आपण फक्त मॉडर्न होतोय, पण मॉडर्न कशाने होतोय? त्या विचारांनी झालोय का? नाही झालेलो.
नाही.
आपण अजून त्याच बुरसटलेल्या विचारांमध्ये अजून ती बोटं आपली तशीच भिजलेली आहेत.
हं, हं. हं.
तर कुठेतरी नवीन जी पिढी आहे तिला कळावं की माणसाने माणसाशी माणुसकीने वागावं
हां. हं, हं.
आणि जातीयभेद आणि चला मी धर्माबद्दल तिथपर्यंत नाही पोचत आहे, पण एक जातीयवाद तरी मिटवा, मग धर्म आणि ह्याच्याकडे बघूयात, पण निदान तुमच्यातला जातीयवाद तरी मिटवा ना.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
आणि याच्यासाठी की नवीन पिढी तरी आपली एक चांगली व्हावी, त्यांचे विचार बदलावेत, ह्या दृष्टिकोनातनं आम्ही हे नाटक ओपन केलं.
हं. हं.
त्यामुळे नव्या नव्या पिढीला काय म्हणू, जागरूक करण्यासाठी हे नाटक ओपन केलं असं मी म्हणेन.
नाटक.